पंढरपूरच्या चार मुख्य यात्रेपैकी चैत्र यात्रेचा सोहळा हा 8 एप्रिल रोजी संपन्न होणार असून यात्रा कालावधी 2 एप्रिल ते 12 एप्रिल असा आहे. या कालावधीत श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येतात. वारकऱ्यांसाठी चंद्रभागे स्थान पवित्र मानले जाते. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेण्यापूर्वी भाविक चंद्रभागा नदीमध्ये स्नान करतात. तसेच चैत्र महिन्यात कावडी स्नानासाठी देखील कावडी घेऊन मोठ्या प्रमाणात भाविक हे चंद्रभागा नदीमध्ये येत असतात. मात्र नदीपात्र कोरडे पडल्यानं प्रशासनाच्या वतीनं दगडी पुलाजवळील नगर परिषदेच्या बंधाऱ्यातून 250 क्युसेक्सने पाणी सोडण्यात आले आहे. चंद्रभागा नदीपात्रात पाण्याची पातळी कमी झाल्यानं व जास्त काळ पाणी साठून राहिल्यानं पाण्यावर शेवाळे येऊन पाणी जास्त काळ साठल्यानं पाणी घाण झाले होते. नदीपात्रातील शेवाळे व घाण पाणी वाहून जावे यासाठी पिराच्या कुरोली येथील बंधाऱ्यातून गुरसाळ येथील बंधाऱ्यात व गुरसाळ येथील बंधाऱ्यातून दगडी पुलाशेजारी असलेल्या बंधाऱ्यात पाणी घेऊन ते पाणी चंद्रभागा नदीपात्रात 250 क्युसेक वेगाने सोडण्यात आले. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलेल्या सूचनेनुसार उपविभागीय अधिकारी सचिन इतापे यांनी कार्यकारी अभियंता भीमा पाटबंधारे विभाग व पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याशी चर्चा करून नगर परिषदेच्या बंधाऱ्यामधून चंद्रभागा नदीपात्रामध्ये हे पाणी सोडण्यात आले. नगर परिषदेच्या बंधाऱ्यामधून भाविकांच्या सोयीसाठी चंद्रभागा नदीपात्रात पाणी सोडण्यात आल्याने व चैत्री यात्रेमध्ये भाविकांना स्नानासाठी पाणी उपलब्ध झाल्याने भाविकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. मात्र उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी मात्र 9 एप्रिल रोजी पाणी सोडण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळते आहे.